नमस्कार मित्रांनो, मी जगदीश राठोड. मित्रांनो, धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी मोठी खुश खबर आपल्या समोर आली आहे. हो मित्रांनो, धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली आहे. बघा मित्रांनो, ही माहिती धाराशिव जिल्ह्यातील आमदार राणा पाटील साहेब यांच्या माध्यमातून देण्यात आली आहे. जिल्ह्यात जून ते ऑगस्ट दरम्यान झालेल्या नुकसानीपोटी 189 कोटी निधी मंजूर. म्हणजे मित्रांनो, धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी 189 कोटी रुपयांची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली आहे. सप्टेंबर महिन्यातील पंचनामे युद्ध पातळीवर सुरू, तातडीने मदत देखील मिळणार आहे, अशी माहिती पण आमदार साहेबांच्या माध्यमातून देण्यात आली आहे. तर मित्रांनो, धाराशिव जिल्ह्यात यंदा झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले आहे. ऑगस्ट व सप्टेंबर महिन्यात मुसळधार पावसामुळे अनेक ठिकाणी पिके पाण्याखाली गेली, तर शेतीजमिनीही मोठ्या प्रमाणावर रखडून गेली. राज्य शासनाकडून जिल्ह्यात जून ते ऑगस्ट दरम्यान झालेल्या नुकसानीपोटी 189 कोटी 60 लाख 67 हजार रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला असून याबाबतचा शासन आदेश देखील जारी करण्यात आला आहे. लवकरच ही मदत शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होणार असून यामुळे जिल्ह्यातील 2 लाखाहून अधिक शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. तर मित्रांनो, या दरम्यान सप्टेंबर महिन्यात झालेल्या मुसळधार पावसामुळेही मोठ्या प्रमाणावर हानी झाली आहे. यासाठी पंचनाम्याची प्रक्रिया युद्ध पातळीवर सुरू असून ती पूर्ण होताच शेतकऱ्यांना तातडीने मदत मिळणार आहे. तर मित्रांनो, असे प्रकारे या धाराशिव जिल्ह्यात जून ते ऑगस्ट दरम्यान झालेल्या नुकसानीपोटी शेतकऱ्यांसाठी 189 कोटी रुपयांची निधी मंजूर करण्यात आली आहे. आणि मित्रांनो, ही निधी या धाराशिव जिल्ह्यातील पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये डीबीटीच्या माध्यमातून सरसकट जमा केली जाणार आहे. तर मित्रांनो, असे प्रकारे ही काय छोटीशी अपडेट होती. जर तुम्हाला ही अपडेट आवडली असेल तर नक्कीच आपल्या यूट्यूब चॅनल Sarva yojana यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. चला मित्रांनो, भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.